नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मंजूर आकृतीबंधानुसार महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली सामान्य प्रशासन विभागाने अनेक कर्मचाऱ्यांना नुकतीच पदोन्नती दिली आहे. यामध्ये वर्ग 1 ते 4 मधील सर्व संवर्गांच्या समावेशक पदोन्नतीद्वारे लिपिकांना वरिष्ठ लिपिक पदावर, वरिष्ठ लिपिकांना अधीक्षक आणि अधीक्षकांना सहाय्यक आयुक्त या पदावर पदोन्नती देण्यात आली आहे. यामध्ये अ प्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांची ब प्रभागात बदली करण्यात आली आहे, तर त्यांच्या जागी फ प्रभागाचे अधीक्षक पदोन्नतीचे सहाय्यक आयुक्त पदी बढती मिळालेले जयवंत चौधरी यांना अप्रभागाचा कारभार हाकण्याचा मान मिळाला आहे. त्यांनी आज सकाळीच अप्रभागाचा पदभार स्वीकारला आहे. अप्रभागातील अनधिकृत बांधकामे, फेरीवाले, रस्ते, इतर सोयीसुविधा यांची मोठी समस्या आहे. त्यातच विविध राजकीय पक्षातील राजकीय दबाव या सर्व गोष्टी चौधरी यांना पेलाव्या लागतील. येत्या काही दिवसातच ते आपली कामगिरी कशी पार पाडतात त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.